आपण हिमोग्लोबिन कमी असण्याची तपासणी केली आहे आणि आपण थॅलेसीमिया माइनर म्हणून डिटेक्ट झाला, तर आपल्याला काय काय प्रॉब्लेम्स होऊ शकतात? तर थॅलेसीमिया माइनर हा एक जेनेटिक आजार आहे की जो पिढी दर पिढी चालू शकतो. तो तुम्हाला तुमच्या आईवडिलांकडून मिळाला आहे, तर तुमचे आई किंवा वडील कोणीतरी थॅलेसीमिया माइनर आहेत की त्यांच्यापासून पुढच्या पिढीला हा आजार जातो. तर जसं तुम्हाला तो आजार आहे तसंच तुमच्या भाऊबंधांमध्येही तो आजार असू शकतो. त्याच्यामध्ये मी याला आजार म्हणतोय कारण तुम्ही फक्त एक वाहक म्हणून आहात. तुमचं HB 2 ते 3 ग्राम कमी राहतं नॉर्मलपेक्षा आणि त्याच्या संबंधित तुम्हाला काही त्रास होत नाही, पण प्रेग्नन्सीच्या दरम्यान, मेजर सर्जरीच्या दरम्यान किंवा कधी ICUमध्ये ॲडमिशन, निमोनियामध्ये किंवा सिव्हिअर इन्फेक्शनमध्ये होण्याची गरज पडली तर त्यावेळी आपल्याला ब्लड चढवायची गरज पडू शकते. तर आयुष्यामध्ये एक 3-4च वेळ येईल की ज्याच्यामध्ये आपल्याला ब्लड बाहेरून भरायची गरज पडेल. पण आपल्यामध्ये जो साठा आहे आयरनचा, B12चा आणि फोलिक ॲसिडचा, तो पटकन वापरला जातो, कारण हिमोग्लोबिन बनण्यासाठी आपलं बोन मॅरो 3 ते 5 पट आधीच काम करतं की ज्याच्यावेळी जेव्हा हे सिव्हिअर इन्फेक्शन्समध्ये आपण किंवा ब्लड लॉस जास्त झाला किंवा प्रेग्नन्सीमध्ये गरज वाढली तर त्यावेळी तर अपुरं पडतं आणि त्यामध्ये हिमोग्लोबिन डाऊन होतं. ह्याच्या उपचार म्हणून आपण आपलं जीन तर नाही बदलू शकत, त्याच्यामुळे आपल्याला आयुष्यभर फोलिक ॲसिड हे घेत राहणं गरजेचं आहे. पण जर आपले म्हणजे मुलगीला जर थॅलेसेमिया असेल तर तिचा नवरा चूज करण्या अगोदर तो थॅल मायनर नसणार आहे हे बघणं गरजेचं आहे. तर फक्त एकच पार्टनर जर थॅल मायनर असेल तर त्यांच्यामध्ये एक नॉर्मल जीन आहे आणि एक ॲबनॉर्मल जीन आहे. तर प्रत्येक प्रेग्नन्सीमध्ये 50% चान्स आहे की स्पाऊस नॉर्मल असल्यामुळे, मुलगा किंवा मुलगी the partner normal असल्यामुळे फक्त 50% चान्स आहे की कम्प्लिटली नॉर्मल बेबी होईल किंवा 50% कॅरियर होतील. जर दोघंही नॉर्मल असतील तर 25% मेजर होण्याची रिस्क होऊ शकते. त्यामुळं आपला जर स्टेटस थॅलेसीमिया माइनर असेल तर आपला पार्टनर थॅलेसीमिया माइनर नाही आहे हे पार्टनर चूज करण्या अगोदर जर आपल्याला माहिती असलं स्टेटस, एस्पेशली आपण मॅरेज करण्या अगोदर किंवा प्रेग्नन्सी प्लॅन करण्या अगोदर हे गरजेचं आहे, कारण आपल्याला प्रेग्नन्सी कळल्या कळल्या आपण बाळाची स्टेटस की ते थॅल मेजर जन्माला येण्या अगोदरच CVS किंवा कोरियन वेलस सॅम्पलिंग किंवा ॲम्निओसेंथेसिस करून आपण प्रेग्नन्सीच्या तिसऱ्या किंवा चौथ्या महिन्यात ही बाळाची पोटात असतानाच तपासणी करून घेऊ शकतो आणि आपण आपली प्रेग्नन्सी सेफ आणि एक हेल्दी बेबी जन्माला येईल याची काळजी घेऊ शकतो. धन्यवाद.